नमस्कार मंडळींनो, कसे आहात सगळे? मजेत ना? चला तर आज आपण नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या वेळात खाण्यासाठी एखादा पदार्थ बघूया की जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. मॅगी. पण मॅगी नेहमीसारखी न बनवता आपण चायनीज सुपी मॅगी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, एक हिरवी मिरची फ्राय करायला घातलेली आहे. आता आपण कांदा परतण्यासाठी त्याच्यात घातलेला आहे आणि घरात उपलब्ध असलेल्या आपण सगळ्या भाज्यांचा त्याच्यात उपयोग करू शकतो. आपल्याकडे चायनीजसाठी ज्या लागतात त्याच भाज्या असल्या पाहिजे असं काहीही नाही. त्याच्याने पौष्टिकता अर्थातच वाढणार आहे. इथे मी घेतलेली आहे हिरवी सिमला मिरची, ब्रोकोली, हे सगळं धुवून घेतलेलं आहे. गाजर, आपला साधा कोबी, नंतर जांभळा कोबी, म्हणजे जे घरात आपल्या अवेलेबल असतात अशा गोष्टींचा किंवा पदार्थांचा किंवा वस्तूंचा आपण उपयोग करू शकतो. आणि मटार घातली आहे, थोडासा टमॅटो घातला आहे. आणि आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे, पण त्या पूर्ण शिजवायच्या नसून कच्च्या पक्क्या स्वरूपात शिजवायच्या आहेत. त्याच्यात शिजताना थोडेसे चवीपुरते मीठ घालायचे आहे. अर्थात अर्धा चमचा मीठ लागणारच आहे आपल्याला. इथे आपण तीन जणांचं मॅगी बनवत आहोत. एका पॅकेटमध्ये साधारण तीन ते चार जणांचं सुपी मॅगी तयार होतं. त्यात भाज्या तुम्ही किती प्रमाणात घालतात त्यावर डिपेंड आहे. इथे आपण घातलेला आहे मॅगी मसाला. मॅगी मसाला मॅगीबरोबर येतोच आपल्या. शिवाय डार्क सोया सॉस, तो तुम्ही एक टेबलस्पून घालू शकता, तुम्हाला जशी चव आवडते त्याच्यानुसार. त्याच्यानंतर पिझ्झा पास्ता सॉस मी इथे घातलेला आहे. आम्हाला कमी स्वरूपात लागतो म्हणून मी कमी घातला आहे. तुम्ही एक टेबलस्पून नक्कीच घालू शकतात. शिवाय हा चिली सॉस आहे, तो पण तुम्ही दोन टीस्पून किंवा एक अर्धा टेबलस्पून घालू शकतात. त्याच्याने अर्थातच चवीत फरक पडतो. तुम्हाला तिखट कसे हवे त्याच्यानुसार तुम्ही हे सुपी नूडल्स किंवा सुपी मॅगी बनवू शकता. आता हे सगळे मसाले घालून झाल्यावर छानपैकी फ्राय होऊ द्यायचे आहे थोडे. आणि आता इथे आपण कॉर्नची पेस्ट बनवलेली आहे की ज्याच्यामुळे आपल्या सूपला थिकनेस येणार आहे. हे बघा, अशा रीतीने गुठळ्या न होऊ देता कॉर्नची पेस्ट आपण ह्या सगळ्या भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करायची आहे.
व आता त्यात एक ग्लासभर पाणी घालून छानपैकी उकळू द्यायचे आहे. पाणी आपल्याला लागता लागता घालायचे आहे. जसे मॅ मॅगीला शिजण्यासाठी पाणी लागणार आहे तसे तसे आपण त्याच्यात पाणी घालणार आहोत. कलर खूपच सुंदर आलेला आहे, शाईन होतो आहे. हे बघा, आता छानपैकी आपले सूप घट्ट पण झाले आहे, भाज्या पण बऱ्यापैकी छान शिजलेल्या आहेत. आता अर्थातच आपण त्याच्यात मॅगीचे पाऊच, एक पाऊचचा उपयोग करणार आहोत आपण इथे. हे मॅगीचे तुकडे करून आपण त्याच्यात घातलेले आहेत. नेहमीच्या च चवीपेक्षा थोडासा हटके हा पदार्थ आहे. आपण याला चायनीज सुपी मॅगी म्हणतोय आणि अर्थातच त्याची चवसुद्धा तशीच छान आणि टेस्टी होणार आहे. थंडीच्या दिवसात खाण्यासाठी एक उत्तम पर्याय, लहानांपासून मोठ्यांपर्यंत झटपट होणारा हा पदार्थ तुम्हाला कसा आवडतो मला नक्की कळवा आणि आवडल्यास shilpa's magical food secretला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या भाज्या आणि वेगवेगळे सॉस वापरून तुम्ही हा पदार्थ आणखीन टेस्टी बनवू शकता. नक्की मला कळवा की हा पदार्थ किंवा चायनीज सुपी मॅगी तुम्हाला आवडले की नाही. नक्की ट्राय करून बघा. चायनीज सुपी मॅगीमध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या असल्यामुळे अर्थातच पौष्टिकता तर आहेतच, हो की नाही?